बालमित्रांनो, तुम्हाला मी कार्ड दिलेले आहेत. कोणकोणते कार्ड दिलेत सांगा बरा. छान. क, म, आ आणि ल, चार कार्ड दिलेत आणि तुम्ही छान चार चार विद्यार्थ्यांचा एक गट असे चार गट बनवलेत. पहा, आपल्याला या गटामधून एक कृती पूर्ण करायची आहे. काय करायचं आहे? तुमच्या गटाला जे अक्षर कार्ड आलं आहे त्या अक्षरापासून सुरू होणारे शब्द सांगायचे आहेत. तुम्ही सांगणार सगळेजण? चला आपण सुरुवात करूयात. पहिलं अक्षर कार्ड आहे आपलं क. मला क अक्षर कार्डच्या गटांनी क पासून सुरू होणारी नावं सांगायची आहेत. चला सांगा.
कप, करी, हे कपाट, कपाट, कणीस.
छान. आता मला जायचंय ल अक्षर गटाकडे. पहा, ल अक्षर गटाच्या विद्यार्थ्यांनी ल पासून सुरू होणारे नावं सांगायचे आहेत.
लसूण, लाडू, लेझीम, लिंबू, लिंबू.
छान. त्यानंतर मी चालले बघा, कोणत्या अक्षर गटाकडे गेले रे? आ अक्षर गटाकडे गेले. वा, शाबाश. आता मला आ अक्षर गटातील विद्यार्थ्यांनी आ पासून सुरू होणाऱ्या शब्दांची नावं सांगायची आहेत.
आगगाडी, आरसा, आवळा, आंबा.
छान. आता पहा, मी कोणत्या गटाकडे चालले, ओळखा बरं. म गटाकडे चालले. आता म गटातल्या विद्यार्थ्यांनी मला म पासून सुरू होणाऱ्या अक्षरांची नावं सांगायची आहेत.
माकड, मांजर, मोर, मासा.
छान. बालमित्रांनो, तुम्ही प्रत्येक अक्षर गटामधील सर्व विद्यार्थ्यांनी त्या अक्षरापासून सुरू होणारे सर्व शब्द छान प्रकारे सांगितलेले आहेत. अशाच पद्धतीने आता आपण त्या अक्षरामधील पहिल्या अक्षराला गोल सुद्धा करायचा आहे आणि ही कृती आपल्याला पाठ्यपुस्तकामध्ये पूर्ण करायची आहे, बालभारती भाग 1 मध्ये. सगळ्यांनी आता ज्या पद्धतीने नाव सांगितलेलं आहे त्या पद्धतीनेच त्या शब्दातील जे पहिलं अक्षर आहे त्याला गोल करायचं आहे. क गट असेल तर क ला गोल करायचं, ल गट असेल ल ला गोल करायचं, आ असेल आला गोल करायचं, म असेल तिथं म ला गोल करायचं. खूप छान पद्धतीने तुम्ही ही कृती पूर्ण केलेली आहे, त्यामुळं सुंदर 3 टाळ्या वाजवायच्या आहेत.
1 2 3, 1 2 3, 1 2 3. धन्यवाद.